I I I I I
तर आता रुबीला पोहायला घेऊन चाललो आम्ही. भाई रुबी एवढ्या दिवसाच्या नंतर आग्रात चाललो. ए यो काय गेला छोटू, चल.
चल रे. चला मित्रांनो, आठ मे आहे, आठ मे आहे आणि आता आग्रात चाललोय. रुबीचा अंग पण धुवायचा आहे आणि मच्छी पण जे पाग मारणार आहे निलेशदा, तर बघू काय मच्छी भेटते त्याला.
जय म्हात्रे आपल्या आग्रात आलेले आहेत बोटणीच्या.
तुमचं तुमचं स्वागत आहे.
आभार आहे तुमचा. तुला ते बांधव ना.
हे बघा मित्रांनो, बोसके मांडलेत, इकडे पण मांडलेत बोसके. चला मारतो का पहिला पग बी?
हा हा ते मागं नाही तो घे.
काय पल्ले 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 अस्तार पल्ले.
नाही काय नाही करत.
चला पहिला पहिला पाग मारताय दादा. भरती आहे भरती, पल्ले कोलबी.
मनीषे.
रुबी बघते, चल बाजूला.
ती चावायला बघतो.
अरे हे बघ काय बाबू कसनी बाई, एवढी मच्छी भेटले म्हणजे तेच आहे. कोलब्यात आणि एक कस्तार भेटले आणि तिसरा पाक, तिसऱ्या पाक मध्ये काय भेटते बघू निलेश दादाला. अतिशय चांगली गोलंदाजी. <laughs> रुबी चल तिथे, हिला सोडीले. हे रुबी चल बाजूला. हे बघ काय परत एकदा कस्तार, पण ही बारके आहे पहिलेपेक्षा.
ती गेली बरं रुबी, जरा गेली.
ए बाहेर चल, फक्त जातोच की माहिती ना.
बाकी हे काही छोटे छोटे कोलबे आलेत. हे बघा मित्रांनो, छोटस नन्नाचं चिवणं पडले.
काटा लागेल ना.
काटा आहे का तुझे आतमध्ये फक्त दाखव.
ये हाताने घेतो हे वरचा काटा सांभाळून कसे धरशील काटा लागेल.
चला सोडतोय आता आम्ही, सोडू ना. अरे पुन्हा एकदा पाग मारलेला आहे. याच्यान बी पडले वाटते,
कस्ता राहिले कस्ता नाही
दोन तीन वाटते.
कस्ता राहिले
ती काय वरती जाय, चिंबोर आहे काय कस्तर.
दोन
ए ए आई शपथ, बाहेर कशी निघाली?
एक आहे ते बघ, एक अटकले.
हा एक
दोन आलते.
खंडात गेली ती.
ही मोठी होती पण सुटली ती. चालली रुबी.
काय ती
हा मग पोहते. जा आता, जा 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 रुबी.
आता आता काय जायला
ए ब ए ब ए ब ए ब ए ब ए गे रुबी, ए ब ए ब ए ब.
ते बॉल आणला पाहिजे होता. शू शू
छू,
हु
एकदा गेली का ती जाईल पड.
एकदा तिला
जा रुबी, धक्का मार विनीत, धक्का मार, धक्का मार.
ते बघ काय
नाही जावाची कोशिश कर.
ते बघ काय
हा, जाईल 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 जाईल.
पाणी
जा रुबी, जा जा. <laughs> गेली,
अरे काठी बिटी पकडी ते
अटकली काठीन.
नाही नाही
<laughs> चला बाय, आता कोलबी ट्रान्सफर करतो याच्यात. <laughs> होते मस्त रुबी,
चालते का बोलते पाणी खाते ती.
होते, पाणी पिते.
दांड्या झाले का देऊन जाऊन.
<laughs> हा याच्यान पहिलाची
हम्म
लगत आहे.
कशी दिसेल?
ते वरती चालला का रस्त्याला बी उडेल वरती का त्याला.
चालेल. हा बोल पण येडा हाड
हा I I I I I parcel.
ते बघा मस्त एन्जॉय करते. रुबी जा आतमध्ये, जा जा आतमध्ये.
नाही जायला पाहिजे मी.
वा- वाहण्याला नाही जावाची ती, पुढे पुढे <laughs> जा पुढे.
नाही काय टाकेलं तिथं नाही काय झालं?
<laughs> चालली ए चालली, घाबरले घाबरले तोंड बघ.
हे उभे राहिले गेली
उभी राहिली ते <laughs> पाण्याच्या जोडीला चालले.
ये ये
मजबूत मजबूत. आवाज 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 कुणाचा? कोलब्यांचा. येऊ टाकाव मस्त. बहुत माल है, करोडो का माल है. हे बघा बाई, एवढं भेटलंय आम्हाला आता. एक तास, अर्धा एक तास पागावले, इतना माल मिला है.
आता मिला दगड.
चला बा, आता आम्ही निघालोय. खूप गरमी आहे. अं, काय पावना नाही एक तास, पावना एक तास आम्ही इकडेच होतो आणि मस्त कोलब्या भेटलेत. निघालो आता. रुबीनी पण आंघोळ केली, आता रुबीला पण घेतो आणि निघतो.
अरे ते पट्ट नको लावू, पहिला आतमध्ये जाऊन दे.
मस्त तिची आंघोळ करायला लागेल परत घरी नेऊन. गरमी एक नंबर आहे बाई, गरमी. चला बाई, अं, दुपारी आग्रा तिग्रात गेलो, मस्त येऊन आंघोळ बिंघोळ केली, जेवलो आणि एडिट करत बसलेलो. आता जे सहा वाजले बाई, दुपारी बाहेर यावं असं वाटत नाही. आता चाललोय वेलंकनीला. खूप म्हणजे खूप महिन्यानंतर चाललोय असा सनसेट बघायला. पप्पा वगैरे घेऊन जाऊ मस्त. परत याला तुला वडापाव, कारण तो खात नाही,
शाकाहारी.
शाकाहारी आहे बिचारा. चल मजा घेत घेत निघालो. आता उतरायला लागेल पोलीस असतील ना.
रस्ते ते गर्दी बहुत आहे. घे तवार घे, तवार घे डायरेक्ट.
आवार
अरे आहे ना पुरा आहे.
ते काय फेमस
याला का ना ओव्हरटेक करत आहे. आता आणखी घेतो मस्त कबाब पाव. चला भाई, कबाब पाव घेतलेत. आपल्या उत्तर नाक्याला खूप फेमस आहे, नावच फेमस आहे त्याचा, तो पण फेमस आहे. चला अरे खरंच असं मजा वाटते अशी. प्रेम काय वाटते बघ व्हिडिओ, काय वाटते गाव.
कपडे तरी घालून आला. काय निंजा बिंजा
हे आपल्याला एक व्हिडिओ या व्हिडिओ बनवशील का?
निंजा वाटत ती
या तुला दाखवतो.
या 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 यो
ओ भाई, व्हिडिओ बघा वाटते. मावळे ये मावरा हे मांडू घ्या पोरं बघत्यान.
पोरं गुड्डू पोरं मारते आपल्याला.
काय वाटते बघ.
खूप छान वाटतंय, खूप छान असं.
अतिशय सुंदर असं रोड आहे.
खाली जावला आहे.
चल अरे पुढे जाशील
हाय
नाही रे, मावर लाविले माती कोणते ना आपल्या.
एरिया ना बाय एरिया आपण काय आपला हे बघ काय वाटतंय.
हे काय वाटते वेलंकनी आज, हे बाप वाटते वेलंकनी
वेलकनी वेलंकनी नाही रे, वेलकनी
वेलकाने.
काय थांबू
हा बस आपला इथेच आहे. चला भाई, वातावरण एक नंबर आहे, मस्त वाटलं एकदम रिफ्रेशिंग. बघा ना भाई, सनसेट होतोय मस्त, एक नंबर भाई, कडक सुकते इकडे आग्र्याला भरते. आपण सकाळी गेलेलो तेव्हा. आणि हे बघा इथे आजी लोक करते साफ करते. चला भाई, बसलोय आता मस्त. आशीष Kritik, it's Kritik here, it's Ashish here. चला आता कोलो आशिष.
गुड्डू खाते का?
नको त्याला, नको
खा रे.
त्याला कढी पीस.
काय नाचते नाचते ए रील पण इथे. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल दिसते मी भारी. <laughs>
मायकल जॅक्सन वाटते.
हिने पोरे आहे, पोरे आहे. झाला झाला रील झाला, आपला पण व्हिडिओ झाला, आपण निघतोय आता. आजीचं बी आहे, घे घे तू खा.
ए आधी उलटा पकडीले तुम्ही.
चला बाई, सेजलने आणले पाच झाले म्हणून सगळे चौदा पाच झाले आणि
आयस समजा कॉंग्रॅच्युलेशन अँड सेलिब्रेशन.
खातो मस्त.
आजी बघ काय केलं हिने.
अरे काय असं हे कर.
इलवा इलवा इलवायचं आयसं नाही. चला बाई, आम्ही चाललोय साडे क्रिस्पी खायला. सिबलिंग्स आमचा व्हॉट्सअपचा ग्रुप होता, आम्ही एकत्रित भेटलो आणि आता चाललोय आम्ही. हे बघा,
हाय गाय काय गाय सो हॅलो हॅलो काय काय यो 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 हनी सिंग.
आणि आम्ही तिघं आहेत, प्राची आणि पल्लवी ठाण्यावरून आलेत, खूप लांबच्या आल्यात. चला बाई, आम्ही पोहोचलो आता, दहा अठरा झालेत आणि बाई रिनोव्हेशन केले, एक नंबर केले आणि गर्दी तर ओव्हर आहे. बघू खायला भेटते की नाही, काय रिनोव्हेट केले पूर्ण. तर चला बाई, खूप लेट झालेत, अ, अकरा वाजायला आलेत आणि आम्ही खूप लेट आलोय. अचानक प्लॅन ठरला आणि आता सगळे जातील आणि आम्ही आलोय. आणि एक नंबर अँबियन्स आहे बाई, हे बघा, एक नंबर अँबियन्स केलाय बाई, भारी वाटते एकदम. प्राजक्ता, प्राजक्ताचं व्हेज शांघाई आलेलं आहे आणि ती मजा लुटत आहे आणि आम्ही तसेच बसलोय. आम्हाला स्प्राईट आणून दिले आणि खुश केलं गेलंय. कधी ऑर्डर येईल काय माहिती, आम्ही खूप लेट आलोय.
यार कॅन काहीच नाही भाई.
मुकावले रे बाबा, खाने को देव रे.
हाईट खूप आहे.
ला बाई, आलेला आहे ऑर्डर,
ते ना क्रीम बिम टाकली. आई मी ते घेतो तू.
घे घे.
अरे यार
चला बाई, बटर क्रिस्पी आलेली आहे,
विनीत
अजून बाकी आहे.
ये लास्ट पे कांदा
कशी आहे पल्लवी टेस्ट?
दादा शेजवान चटणी आण ना.
पल्लवी टेस्ट कशी आहे?
एक नंबर.
हे बघ,
हे बघ कांद्याची डायरेक्ट राहायची.
होय होय, चल चल. मिनी नाही, मिनी नाही,
अक्का कपिलही नाही, आम्हाला काहीच नाही दिला.
काय नाही. तुझी साखर, चल. मिनी नाही.
सगळी जुमले व्हेज खातोय. दाल भात भाजी कोण कोणचं
मला नको वाट.
हे अक्क इनी खपिले मना नको बोलू काय.
फ्राईड
जे आलेलं ते संपलेलं आहे. हे बघा तेजूनी खपवलेलं आहे. आता परत जे आले ते पण खपवेल तेजू.
याचा व्हिडिओ घे ना. माझंच नाव तिथं तो पण
बाबा crispy fried rice and this is noodle.
काय बोलतोय?
पुन्हा एक क्रिस्पी आणि सगळे झुमलेन खावाला. तेजू तर तुम्हाला ॲज it is झुमलेलीच असते.
माझंच नाव पुढे करेल.
माझंच नाव तूच हावरे असं आमच्या घरात.
मावरी यो हाय आणि माझं नाव पुढे
मी कसं हावरे, मी हावरे आहो. <laughs> ए थांब, असू नको, जेवायला बसले.
जे वंश.
ही खाणार नव्हती आणि ही पण खाणार नव्हती. हे सगळं बोलाचं ढोंग असतं नाही आयल्यावर झुमतन.
हे बा अक्का प्लेट घेतले बाई.
हे बघा, आपण सगळ्यांची मुलाखत घेऊया आणि पर्सनली सगळ्यांना विचारूया.
गाईस गाईस शेजवान चटणी खूप चांगली आहे, तेव्हा मी घेतली.
आपण नाही नाही
प्लेट घेऊ शकते का? मला काय ना, मग शेजवान चटणी पाहिजे.
आता व्हिडिओ चालू आहे म्हणून. विनीत, तुला काय वाटतं सगळ्यांनी जास्त कोणी खाले? ऐ
वा.
नाही नाही सिरियसली
का मला माहिती, मी बघा ना.
नाही ना, तू नाही ना बघितलं, बहिणीच आहे म्हणून. याची बहिणीच आहे ना.
नाही, मी बघितलं, मी बघितलं.
कोणी खाले?
ए, मी बघितलं.
तिनेच काढलं सगळं.
पल्लवी, सेजल, तुनी, प्राजक्ता, पल्लवी, प्राजक्ता, प्राची, कोणी खाले जास्त?
तेजूने सगळ्यात जास्त खाल्लं. गाई चमचम हे सगळं राईस आहे ना, तुला दिले मी माझ्या टाटांचं, समजलं ना? उडू नको जास्त. सगळं मिनी खाल्ले.
क्रिस्पी भेटल्यावर राईस मलाच देईल ना ती, साधी गोष्ट आहे.
क्रिस्पी फक्त दोनच खाल्ले मिनी.
क्रिस्पीची ताट भेटल्यावर राईस मलाच देणार आहे.
हे बघ.
क्रिस्पी गायब. हे बघ, किशन टाकीले वाटते.
ए बाबा, एकच होती. ए जा रे. बोलाल पट्टान कवरी टाकते.
ए तेजू, तेजूनी नाही काढलं जास्त, आम्ही मस्ती करत होतो. आता ते ऑन ऑफ कॅमेरा रडायला आलेले, बोलते दादा तू माझी इज्जत कशाला काढते?
रडायला वगैरे काय ना, मी रडत ना, मी तुम्हाला रडवेन.
तू बोलली ना मी मधून ब्लॉग मध्ये येत नाही, तू माझी इज्जत काढता, सगळी मला बोलता आवरी खाते, बोलली ना, बोलली म्हणून रे, म्हणून जाऊ मस्ती करत होतो.
मी काला मी काला ब्लॉग मध्ये येत नव्हतो काकी सगळ्यांना घे.
सिरियस जायले डोळ्यांची पाण्याला तिच्या.
दिला की चूप बसली.
<laughs>
त्या पोराला काहीतरी द्यायला पाहिजे होतं.
चला बाई, निघालो आता जेवून.
त्या पोराला अनुजला दहा रुपये पण वीस रुपये द्यायला पाहिजे होते रे.